हा निर्णय घेऊन जातोय. तुमच्या साक्षीने सांगतो, कारण तुम्ही माझ्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहात. आगामी येणारी जिल्हा परिषदेची निवडणूक महायुती म्हणून लढू आणि तुम्हाला जिल्हा परिषदेतून कायमचा हद्दपार करू असा निर्णय आज तुम्ही प्रेसिडेंट या ठिकाणी केला. त्याला तुमची अवस्था काय असेल ते तुम्ही बघा.
तटकरे साहेबांनी सांगितलं की शेकाप पक्षाला संपवणार, पण रायगडच्या राजकारण जेव्हा देश स्वतंत्र झाल्यापासून शेकाप पक्षाची भूमिका महत्त्वाची आहे. तटकरे साहेब स्वतः पालकमंत्री असताना रोहा मतदारसंघ अलिबागला जोडल्यानंतर 10 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व शेकाप पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी केलं. आमच्या नेत्यांची आणि पक्षाची चूक झाली की असंघाची संघ केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तटकरे साहेबांबरोबर आघाडी केली आणि खऱ्या अर्थाने आमच्या हातातले दोन्ही मतदारसंघ 2019ला गेलेले आहेत. शेतकरी कामगार पक्ष प्रलोभनाला बळी पडत नाही. मीनाक्षी पाटील यांनी तत्वाच्या जोरावरती मंत्रिमंडळाचा राजीनामा देणारा देशातील एकमेव मंत्री मीनाक्षी पाटील होती. शेकाप पक्ष स्वाभिमानाने आहे. आज आम्ही काय कोणाकडे जात नाही, आम्ही यांना केलेले आहेत. गेल्या वेळची त्यांची भाषणं ऐका, अशक्य वाटणारा विजय आम्ही शक्य करून दाखवला. लोकशाहीमध्ये जय पराजय होत असतात. रायगडची जनता आणि पाटील कुटुंब हे कधीच लवणे वाकणे लुच्च्याची लक्षणे आमच्या रक्तात नाही. आज निश्चित सांगतो की सर्वप्रथम आघाडीचे बरेच लोक जातात, जे जमिनीचे दलाल करणारे आमच्या पक्षातले पण काही लोकांनी पक्षांतर केलं, पण शेतकरी कामगार पक्षाचं दायित्व हे गरीब आणि श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचं आहे. जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत रायगड जिल्ह्याचा शेकाप पक्ष संपणार नाही. शेकाप पक्षाला संपवणारे आज शेतकरी कामगार पक्षाला शिव्या दिल्याशिवाय विद्यमान खासदारांचं भाषण सुरू होत नाही आणि संपत नाही. ही लढाई कसली आहे? ही लढाई लोकसभेची आहे. पण गेल्या 5 वर्षामध्ये पनवेल इंदापूर रस्ता झाला नाही, 5 रस्त्यामध्ये शिवसृष्टी झाली नाही. ही मॅच 20-20 असते, पण 5 वर्षाच्या कालावधीमध्ये इथे जो न्हाव्या इथे जो प्रकल्प येणार होता तो पण कागदावरतीच राहिला. घोषणा भरपूर असतात, विचार कधीच संपत नाही. आणि पुन्हा एकदा मी निश्चित सांगतो की रायगड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्ष थोडा हडबड करण्यासाठी काही लोक आमच्यातली गेली, पण त्यांनी पक्षाचे कार्यकर्ते आज पण ठाम आहेत. रायगड जिल्ह्याचं शेकाप पक्षाला संपवणारे ज्या शेकाप पक्षाच्या मदतीने दिल्लीला गेले, आणि सर्वसामान्य जनतेचा विश्वासघात केला. अशा या विश्वासघात करणाऱ्या माणसाला 7 मे रोजी सगळी लोक आज आमची, त्यांनी सांगितलं की मोरब्याला लहान सभा झाली, पण आमची विदाऊट पैसे, विदाऊट बिर्याणी मीटिंग होती. आज मीटिंग आमची हनुमान जयंतीच्या निमित्तानं देखील हजारो लोक तिथे उपस्थित होते, ते तुम्ही लाईव्ह बघितलं. आज आमची ताकद कमी आहे, ठीक आहे, पण निश्चित 4 तारखेला फटाके हे गीते साहेबाचेच लागणार आहेत. आणि रायगड जिल्ह्यातली जनता कुठला पक्ष संपत नाही, विचार संपत नाही, हे पुन्हा एकदा दाखवून दिले. अनेक पक्ष फोडायचा प्रयत्न केला, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, पण सगळे कार्यकर्ते त्याच जोमाने आणि त्याच त्वेषाने काम करत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.